सातत्याने सर्वसामान्य जनता, कामगार, शेतकरी, युवक, विद्यार्थी यांचं जनसामान्यांचे प्रश्न सोडवत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे कैलासवासी संजय बाळासाहेब गोडसे यांच्या समाज कार्याचा वसा पुढे अविरत चालू ठेवण्याचा प्रयत्न करत असल्याचे प्रतिपादन नीता गोडसे यांनी केले. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वार्ड क्रमांक 2 मधील नीता गोडसे यांनी पती कैलासवासी संजय गोडसे यांचे कोरोना काळात निधन झाल्यानंतर त्यांचा समाजसेवेचा वारसा पुढे नेताना त्यांनी सुरू केलेले उपक्रम राबविण्यात येत आहेत. तसेच नीताताई गोडसे या देवळाली जनकल्याणी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम हे सातत्याने राबवित असतात. वार्ड क्रमांक 2 मध्ये त्यांच्या सामाजिक कार्याचे व जनतेच्या सेवेची दखल जनता घेत असून त्यांचा या वार्डात चांगला प्रभाव पडल्याचे दिसून येत आहे. 9 वर्षाच्या निमित्ताने तयार केलेला दिनदर्शिका प्रकाशन सोहळा साईबाबा मंदिर येथे करण्यात आला. यावेळी कमल देवाडिगा, संसरीचे सरपंच विनोद गोडसे, व्यापारी बँक संचालक अरुण जाधव, युवा सेना शहर प्रमुख प्रमोद मोजाड, अभिषेक टाकळकर, संतोष गोडसे, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे, राजू फल्ले, प्रशांत पाळदे, किरण मुसळे, देवाडिगा, पल्लवी कुलकर्णी, श्रद्धा गोडसे, कविता महेश दुने, सोनाली महेश दुने, शरयू नागरे, अलका महेश दुने, रंजना गाडेकर, सीमा लुल्ला, सुलभा हगवणे आदी यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविकातून पोपटराव जाधव यांनी सामाजिक कार्याची माहिती विशद केली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते 2024च्या दिनदर्शिकेला प्रकाशन सोहळा पार पडला. सूत्रसंचालन प्रमोद मोजाड तर आभार विलास संगमनेरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वार्ड क्रमांक 2 मधील सामाजिक कार्यकर्ते प्रयत्नशील होते.
सर्वप्रथम सर्व देवळालीकरांना माझ्याकडनं व माझ्या गोडसे परिवाराकडनं नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनदर्शिकेचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. तरी सर्व देवळालीकरांच्या सांगण्यानुसार सर्व सर्व बोलत होते, ताई तुम्ही दरवर्षी भाऊ आमच्या घरात राहतात कॅलेंडरच्या रूपाने, तर तुम्ही याही वर्षी किंवा इथून पुढेही असं दिनदर्शिकेचं वाटप करा. सर्व देवळालीकरांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या विनंतीनुसार मी त्यांना सर्वांना मान दिला आणि यावर्षी दिनदर्शिकेचा उपक्रम मी चालू केलेला आहे. तरी सर्वांच्या घरात आणि मनात संजूभाऊ गोडसे हे राहणार आणि सदैव मी त्यांच्या कार्यात मी सहभागी होणार आहे आणि समाजसेवेचं काम असे इथून पुढेही चालू ठेवणार आहे.
आज या ठिकाणी आमचे सहकारी शिवसेनेचे दिवंगत नेते, समाजसेवक, नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे संजूभाऊ बाळासाहेब गोडसे यांच्या समाजसेवेचा वारसा घेऊन या ठिकाणी त्यांचा परिवार देखील कार्यरत आहेत. संजूभाऊंच्या संकल्पनेतून, धारणेतून नवीन वर्षाच्या या प्रारंभीला या वार्डामध्ये गेली 5 ते 7 वर्षापासून दिनदर्शिका ही सातत्यानं या नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा संजूभाऊंच्या माध्यमातून दिल्या जात होत्या. आज जरी संजूभाऊ आपल्यात नसतील, परंतु आज त्यांची उणीव या ठिकाणी भासत आहे. आज त्यांच्या माध्यमातून त्यांच्या धर्मपत्नी नीताताई गोडसे व त्यांचा सर्व परिवार या सामाजिक कार्यामध्ये त्यांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहे.
आम्ही आमची विद्यालय सोसायटी, आमचा मित्र परिवार आणि सर्व काही मित्र देवळी कॅम्पली सर्व त्यांच्या पाठीशी आहे आणि पाठीशी नेहमी राहू.
आज या दिनदर्शिका प्रकाशनानिमित्त उपस्थित सर्वांचे मी आधी स्वागत करतो व सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आमचे मित्र संजय गोडसे यांच्या स्मरणार्थ ही काढलेली दिनदर्शिका त्यांच्या कायम स्मरणात राहील व त्यांचे उद्दिष्ट जे आहे वॉर्ड क्रमांक 2चे त्या वहिनीच्या हस्ते नक्कीच पूर्ण होतील अशा मी शुभेच्छा देऊन.
आमचे मोठे बंधू श्री संजय भाऊ गोडसे यांच्या दिनदर्शिकेचे आज प्रकाशन झाले. मी सगळ्यांना, गोडसे परिवारांना, आपल्या पूर्ण वार्डाला या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नीताताई वहिनीच्या पाठीशी आम्ही असेच सगळे उभे राहणार आहोत आणि ह्या वार्डाचा प्रोग्रेस त्यांच्या हातून फार प्रचंड मोठ्या प्रतीने होणार आहे अशी अपेक्षा ठेवून ह्या वर्षाला त्यांना आम्ही फार फार शुभेच्छा देतो. आणि
आमचे बंधू कैलासवासी संजय बाळासाहेब गोडसे यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांना विचाराला प्रेरित होऊन त्यांच्या पत्नी नीता संजय गोडसे यांनी आज या ठिकाणी आपल्या वार्ड क्रमांक 2 मधील सर्व जनतेला शुभेच्छारूपी आज हे कॅलेंडर या ठिकाणी याचं प्रकाशन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी होत आहे. मी या ठिकाणी खरोखर ताईंना धन्यवाद देतो की त्यांनी संजय भाऊंनी जसं या ठिकाणी सामाजिक कामाचा आपला वारसा या ठिकाणी उमटवला आहे, त्यांनी चांगल्या प्रकारचं काम संजय भाऊंनी या वार्डात केलेलं आहे. त्याची प्रचिती आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीतून या ठिकाणी आपल्याला जाणवते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमच्या वहिनीसुद्धा संजय भाऊंचा हा वारसा पुढे चालवतील अशी मी त्यांच्याकडून देखील अपेक्षा व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसंच या परिवाराला, संजय भाऊंच्या परिवारात देखील या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की तुम्ही भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची आमच्याकडून कुठेही मदत या ठिकाणी लागली, आम्ही निश्चित आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यास आम्ही तत्पर राहू अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. पुनश्च आपल्या सर्वांना नवीन वर्ष या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.